आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तारक मंत्राची अधिष्ठान मांडून सेवा कशी करायची किंवा अधिष्ठान करते वेळेस काय नियम पाळायचे आहेत, तर त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकतीस मार्चला आहे स्वामी जयंती. तर आपल्याला स्वामी जयंतीनिमित्त काय सेवा करायची, तर स्वामी चरित्र सारामृत कसं करायचं, काय करायचं त्याची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहेच. पण स्वामी चरित्र सारामृत नाही वाचता आलं किंवा कामानिमित्त त्याची सेवा नाही तुम्हाला करता आली तर तुम्ही तारक मंत्राची सेवा करा. ही सुद्धा अत्यंत प्रभावी सेवा आहे. तारक मंत्र म्हणजे साक्षात स्वामींनी आपल्याला दिलेला आशीर्वाद आहे. तारक मंत्राची सेवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केली तर बघा, तारक मंत्रामध्येच अर्थ दडलेला आहे की ता तारणारा तारणारा म्हणजे स्वामींची आपण जी सेवा करतो ती सेवा आपण केल्यावर स्वामी आपल्याला संकटापासून तारत असतात, दुःखापासून आपण ते तारत असतात. त्याचबरोबर आपल्या जे काही आयुष्यामध्ये अडचणी येतात किंवा येणार आहेत त्याच्यापासून स्वामी आपल्याला तारत असतात. आपण जर स्वामींची मनोभावे एकनिष्ठेनं जर सेवा करत राहिलो तर, कारण संकट कधी येतात आपल्याला माहिती नसतं, त्यासाठी आपण स्वामींची सेवा करत राहिलं तर येणाऱ्या संकटांपासून आपल्याला स्वामी तारत असतात. त्यासाठी ही श स्व तारक मंत्राची जी सेवा आहे स्वामी जयंतीपर्यंत आपल्याला करायची आहे. तर याचं अधिष्ठान कसं करायचं, एकवीस दिवसाचं करू शकता, अकरा दिवसाचं करू शकता. तर ह्याचं जे अधिष्ठान आहे, अधिष्ठान म्हणजे काय, अधिष्ठान मांडून तुम्हाला सेवा करायची आहे, म्हणजे एकच वेळ तुम्हाला पाळायची आहे. आता पहिल्या तुम्ही पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी दहाला सेवेला बसला आहात तर तुम्हाला पूर्ण अकरा दिवसाची करताय, एकवीस दिवसाची करताय, तर तुम्हाला सकाळच्या दहाच वाजता सेवेला बसायचं आहे. म्हणजे आपण स्वामींना कुठे ना कुठे वचन दिलेलं असतं सेवा सेवेच्या वेळेचं की मी ह्या से वेळेमध्ये सेवा करेल. कारण सेवा करते वेळेस आपण जेव्हा स्वामींची कोणतीही सेवा करतो त्यावेळेस आपण वेळ पाळून नियम पाळून जर सेवा केली तर त्या सेवेच्या त्या सेवेमध्ये आपण एकनिष्ठ पण राहतो, स्वामींनासुद्धा आपण वचन दिलं राहतं, स्वामींच्यासुद्धा जे काही स्वामींसोबत पण एकनिष्ठ आपण राहत असतो. सेवेमध्ये कोणता भंग होत नाही, सेवा निर्विघ्न पार पडत असते, कोणतीही अडीअडचण न येता सेवामध्ये सेवा पूर्ण होते. त्याच्यामुळे आपण सेवा करते वेळेस हे नियम वगैरे पाळत असतो. इतर वेळेस स्वामी असं म्हणत नाही की हेच नियम पाळा, हेच खाण्यापिण्याचे नियम पाळा, हीच वेळ पाळा, अशीच सेवा करा. स्वामींना तुम्ही सेवा कशी करता त्याच्याहून काही घेणं देणं नसतं, फक्त तुम्ही सेवा करता का एवढंच स्वामींना हवं असतं. त्याच्यामुळे आपण जेव्हा स्वा सेवा करते वेळेस नियम पाळतो याच्यासाठीच पाळतो की आपल्या सेवामध्ये आपण एकनिष्ठ राहावं, स्वामींसोबत आपण एकनिष्ठेनं राहावं.
त्यासाठी आपल्याला नियम पाळायचे असतात. आणि तारक मंत्राची जी सेवा आहे तीसुद्धा तुम्हाला अधिष्ठान मांडून एकनिष्ठेने तुम्हाला सेवा स्वामींची करायची आहे. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. तारक मंत्र म्हणते वेळेस साक्षात असं वाटतं की स्वामी आपली आई म्हणून आपलं संरक्षण करतायत, आपल्याला ते धीर देत आहे, आपल्याला ते आधार देत आहेत, आपल्यासोबत ते आहेत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं ते वचन आपल्याला देत आहेत. इतका प्रभावी हा मंत्र आहे. आपण म्हणते वेळेस ना एकदम आपण असं स्वामी आपली आई आहेत आणि आपण त्यांचे लेकरू आहेत असं आपल्याला त्याचा भास होतो. म्हणजे इतका धीर मिळतो तो मंत्र आपण जो म्हणायला लागलो की. फक्त मंत्र म्हणते वेळेस काय करायचं, घाई गडबडीत मंत्र कधी हा म्हणायचा नाही. एकदम जितका तुम्ही शांततेनं मंत्र म्हणता तितकं तुम्हाला चांगलं वाटतं, तितकं तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात, नंतर मन स्थिर होतं, मन शांत राहतं आपलं. आणि ह्या मंत्र म्हणते वेळेस तर काय करायचं आपल्याला, अकरा दिवसाचं तुम्ही अधिष्ठान मांडून सेवा करू शकता किंवा एकवीस दिवसाचं पण करू शकता. जर तुम्हाला अकरा दिवसाचं नाही झालं, एकवीस दिवसाचं नाही झालं, कमीत कमी पाच दिवस किंवा सात दिवस तुम्हाला कुठं बाहेर जायचं बाहेर जायचं आहे, तुम्हाला ही सेवा नाही करता आली तर तुम्ही पाच सात दिवसाचं करू शकता. किंवा स्वामी जयंती निमित्त तुम्हाला सेवाच नाही करता आली तर तुम्ही इतर वेळेस पण ही सेवा करू शकता. तर आपण सेवा कोणती करते करते वेळेस आपण संकल्प करत असतो. तर तुम्हाला स्वामींचं समोर बसायचं आहे, देवघरासमोर तुमच्या स्वा देवघरात महाराजांचा फोटो वगैरे असेल तर देवघरासमोर बसायचं, खाली आसन बसायला घ्यायचं. सेवा करते वेळेस कोणाला बोलायचं नाही आहे, त्याचबरोबर उठायचं पण नाही आहे. सेवा करते वेळेस आपण आपला देवासमोर दिवा आणि अगरबत्ती ही चालू असायला हवी जोपर्यंत तुमचा तारक मंत्र म्हणणं होत नाही तोपर्यंत. अकरा वेळेस एकदा ता तुम्ही सेवेला बसला तर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. एकवीस दिवसात सेवा करताय, अकरा अकरा दिवसाची करताय, अकरा वेळेसच तारक मंत्र म्हणायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, ग्लास भरून पाणी. आता तुम्ही हा ग्लास भरून पाणी घेतले तर सेवा करते वेळेस तारक मंत्र सुरू केला की त्या पाण्यावर असा हात ठेवायचा, जो हात ठेवायचा. पाण्यामध्ये शोषून घेण्याची ताकद असते. आपण जेव्हा तारक मंत्र म्हणतो तेव्हा आपल्या आसपास पॉझिटिव्हिटी एक निर्माण होत असते आणि ती पॉझिटिव्हिटी त्या पाण्यामध्ये ते पाणी शोषून घेत असतं आणि मग ते पाण्याचं रूपांतर ते तीर्थामध्ये होत असतं. आणि मग ते तीर्थ आपण घरातल्या आजारी व्यक्तींना, चिडचिडी व्यक्तींना, काही बाहेरची बाधा झालेली असेल त्या व्यक्तींना किंवा मुलांना, मुलं चिडचिड करतात मुलांना, म्हणजे घरातल्या सगळ्यांना आपण हे तीर्थ म्हणून आपण देऊ शकतो. घरातले व्यक्ती काय काही वेळेस काय होतं की आपण अशी काही सेवा केली तर ते तीर्थ ते पेत नाहीत, त्यांना म्हणजे वेगळाच डाऊट येतो. मग अशा वेळेस तुम्ही माठामध्ये तुमच्या टाकून देऊ शकता किंवा स्वयंपाकामध्ये पण ते तीर्थ यूज करू शकता, जेणेकरून त्यांच्या ते पोटात जातं. तर असं करायचं, पण सगळ्यांना ते प्रसाद म्हणून तीर्थ तुम्ही द्यायचं.
एखादा व्यक्ती नाही जर ऐकला तर त्याला मग स्वयंपाकामध्ये किंवा असं तुम्ही देऊ शकता. तर ही तीर्थ तुम्हाला ग्लास भरून घ्यायचा, त्याच्यावर हात ठेवायचा, अगरबत्ती लावायची. जोपर्यंत सेवा होत नाही तोपर्यंत अगरबत्ती संपली तर डबल ती लावायची, म्हणजे चालूच राहू द्यायची अगरबत्ती दिवा. तारक मंत्र म्हणायचा, अगोदर संकल्प करायचा. पहिल्या दिवशी सेवा करते वेळेस संकल्प करायचा. हातामध्ये अक्षदा, पाणी, फुलं घ्यायचे, तुमचं गोत्र बोलायचं. गोत्र माहिती नसेल तर गोत्राच्या जागी आपण काश्यप म्हणू शकतो, काश्यप म्हणायचं. त्याच्यानंतर पूर्ण स्वतःचं नाव घ्यायचं, सेवा कशामुळे करताय ते बोलायचं, किंवा तुम्ही नुसते स्वामी जयंती स्वामी जयंतीनिमित्त सेवा करताय त्यासाठी करताय तर मग तुम्हाला संकल्प करायची पण गरज नाही आहे. पण तुम्हाला तुमचं काही काम होत नसेल त्यासाठी सेवा करत असाल तर तुमचं तिथं इच्छा व्यक्त करायची, तुमचं पूर्ण नाव पूर्ण नाव घ्यायचं आणि संकल्प सोडायचा. पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा, दुसऱ्या दिवशी वगैरे म्हणजे मग संकल्प सोडायची गरज नाही. पहिल्याच दिवशी आपण संकल्प सोडतो. त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची, अगरबत्ती लावायची. आपण जेव्हा सेवा करतो त्यावेळेस जो काही अंगारा पडतो पूर्ण अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र म्हणणं होईपर्यंत आपण जो काही हा हात ठेवलेला असतो तो हात असा काढायचा नाही आहे, हात तसाच राहू द्यायचा ग्लासवर. त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणायचा, एकदम शांततेनं म्हणायचा. पाठ असेल तर म्हणा, त्याच्यानंतर पाठ नसेल तर यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा एखाद्या पेजवर लिहून घेऊन नंतर तो बघत बघत तुम्ही म्हणू शकता. एकदम शांततेनं, घाई गडबडीनं म्हणायचा नाही आहे. दोन एक दोन मिनटामध्ये एकदा तारक मंत्र म्हणणं होऊन जातो, म्हणजे पूर्ण अकरा वेळेस म्हणायला दहा पंधरा मिनटं तुमचे जातात. दहा पंधरा मिनटाची ही सेवा आहे. तर तारक मंत्र पूर्ण पूर्ण म्हणायचा आणि जो काही अगरबत्तीचा अंगारा पडलेला आहे तो चिमूटभर घ्यायचा आणि त्या पा तीर्थामध्ये टाकायचा आणि ते तीर्थ सगळ्यांना घरात प्यायला द्यायचं. असं तुम्ही करायचं. तर अत्यंत महाराजांची ही प्रभावी सेवा आहे, नक्की करा. स्वामी जयंतीनिमित्त तुम्हाला करायची असेल तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.